नमस्कार श्रोते हो, ऑरो मराठीच्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेचा आज आठवा भाग आपण प्रस्तुत करत आहोत. काल आपण अतिमानस म्हणजे नेमकं काय, अधिमानस आणि अतिमानस म्हणजे ओव्हरमाइंड आणि सुपरमाइंड याच्यामध्ये काय फरक आहे आणि अतिमानसाचा एकंदरच आपल्या पृथ्वीच्या चेतनेवर नेमका कोणता परिणाम घडून यायचा आहे हे सगळं आपण कालच्या भागामध्ये पाहिलं. आता आज हे सगळं प्रत्यक्षात कसं घडून आलं, म्हणजे अतिमानसाचं अवतरण हे या पृथ्वी चेतनेमध्ये कसं घडून आलं तो प्रसंग आपल्याला जाणून घ्यायचा आहे. ही आध्यात्मिक इतिहासातील एक अतिशय महत्त्वाची घटना म्हणावी लागेल अशी ही घटना आहे. तेव्हा ही घटना केवळ घटना पाहून पुरेशी नाही, तर त्याच्या पाठीमागची जी सगळी परंपरा आहे ती आधी आपण थोडीशी पार्श्वभूमी, त्याची पूर्वपीठिका आपण आधी थोडीशी समजावून घेतली पाहिजे. आपण सुरुवात करूया ती अधिमानसाच्या अवतरणापासून, जे आपण आधीच्या भागांमध्ये समजावून घेतलेलं आहे. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस म्हणजे ज्याला सिद्धिदिन असंही म्हटलं जातं, त्या दिवशी श्री अरविंदांनी साधकांच्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनाची सर्व जबाबदारी श्री माताजींवर सोपवली आणि उच्चतर साधनेसाठी त्यांनी एकांतवास स्वीकारला. हा सगळा भाग आपण आधी पाहिलेला आहे. आपण हेही पाहिलं की ह्या घटनेनंतर त्यांना एक खात्री पटली की पृथ्वीमध्ये अतिमानसाचं अवतरण होण्याची शक्यता आहे आणि म्हणून पृथ्वी तत्वामध्ये अतिमानस चेतनेचं अवतरण घडवण्याचे प्रयत्न करण्यासाठी म्हणून श्री अरविंदांनी एकांतवास स्वीकारला हे आपण समजावून घेतलं. ही घटना होती एकोणीसशे सव्वीस सालची. श्री अरविंदांच्या ज्या सायंकालीन चर्चा चालत असत त्या चर्चांच्या दरम्यान सुपरमाइंड म्हणजे अतिमानस याविषयी बऱ्याचदा चर्चा चालत असत आणि आपलं नेमकं काय चालू आहे, आपण कुठपर्यंत पोचलेलो आहोत यासंबंधी काही संकेत श्री अरविंद साधकांना देत असत.
एकोणीसशे चौतीसच्या सुमारास आता काहीतरी महत्त्वाचं घडणार आहे अशी शक्यता कदाचित त्यांनी बोलून दाखवली असेल आणि मग साधकांनी नंतर विचारलं की तुम्ही तर असं म्हटला होतात की एकोणीसशे चौतीसच्या सुमारास काहीतरी अतिमानसाचं अवतरण घडण्याची शक्यता आहे, काय झालं, ते घडलं नाही का? तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की अतिमानस अवतरण घडवून यायचं असेल तर त्याच्यासाठी किमान तीस ते चाळीस लोक तरी अशी पाहिजेत की ज्यांची तयारी झालेली आहे. काल आपण कच्चं मडकं का पक्कं हा जो भाग पाहिला त्याच्यामध्ये किमान तीस ते चाळीस लोक की ज्यांची अशी तयारी झालेली आहे, अतिमानस शक्ती जर अवतरली तर ती धारण करण्याची क्षमता आहे अशी माणसं पाहिजेत. आणि इथे तर एकही जण म्हणजे अर्थातच श्री अरविंद आणि श्री माताजींच्या व्यतिरिक्त एकही जण जर तसा सापडला नसेल तर ते अतिमानस कसं काय अवतरेल, असं श्री अरविंदांनी त्यांना सांगितलेलं आहे. एकोणीसशे छत्तीस साली श्री अरविंदांनी हे एक प्रकारे जाहीर केलं की त्यांच्या साधनेतला एक महत्त्वाचा टप्पा त्यांनी गाठलेला आहे. एक अतिशय अवघड अशी सीमारेषा आहे ती त्यांनी अगदी समाधानकारकरित्या ओलांडलेली आहे हे त्यांनी इथे व्यक्त केलेलं आहे. आणि दीर्घकाळाची जी एक गोष्ट पूर्ण करायची बाकी होती ती गोष्ट देखील साध्य झालेली आहे असंही त्यांनी निस्संदिग्ध शब्दामध्ये सांगितलं. श्री अरविंद आणि श्री माताजींची ही जी साधना चाललेली आहे त्यामुळे आपल्या हयातीतच आपल्याला अतिमानसाचं अवतरण पाहायला मिळेल अशी आस या साधकांमध्ये कदाचित निर्माण झाली असेल, उत्सुकता निर्माण झाली असेल. परंतु एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे, ती म्हणजे श्री अरविंद जी साधना करत होते, श्री माताजी ज्या साधना करत होत्या त्या केवळ व्यक्तिगत संकुचित स्वतःच्या मुक्तीसाठी अशी ती साधना नव्हती, तर ती पृथ्वी तत्वासाठी केलेली साधना होती. अर्थातच आपल्या हे लक्षात येईल की साधक जेव्हा उन्नत होत जातो तेव्हा विरोधी शक्तीसुद्धा त्यांच्या त्या साधनेमध्ये अडथळा आणण्यासाठी प्रयत्नशील असतात. इथे तर ही जी साधना होती ती वैयक्तिक स्तरावरची नव्हती, ती पृथ्वी चेतनेची संबंधित होती आणि त्यामुळे ज्या विरोधी शक्ती या मार्गामध्ये अडथळा आणण्याचा जो प्रयत्न करत होत्या तो प्रयत्न वैयक्तिक स्तरावरचा नव्हता, तो जागतिक स्तरावरचा होता. आणि मग एकोणीसशे अडतीस साल उजाडलेलं आहे, जागतिक युद्धाला सुरुवात झालेली आहे आणि हे विरोधी शक्तीचं काम होतं. त्यामुळे सुप्रामेंटल किंवा अतिमानसाचं अवतरण जे अगदी नजरेच्या टप्प्यामध्ये आलेलं होतं ते काही कालावधीसाठी लांबणीवर पडलं. याचं कारण असं झालं की जेव्हा हे युद्ध सुरू झालं तेव्हा अनेक शरणार्थी आश्रमामध्ये आले, तिथे राहायला लागले, कुटुंबासहित राहायला लागले आणि मग आत्तापर्यंत आश्रमाचं जे एक प्रयोगशाळा असं जे रूप होतं, अगदी निवडक लोकांना आश्रमामध्ये प्रवेश होता, आश्रमवासी झालेले होते निवडक लोक, हे सगळं एकसंध असं जे वातावरण होतं ते या शरणार्थींच्या कुटुंब कबिल्याच्या आगमनानंतर काहीसं त्याच्यामधली जी एकसंध अशी शक्ती होती ती विरळ व्हायला सुरुवात झाली. अर्थातच श्री अरविंद आणि श्री माताजींनी हा निर्णय प्रकृती मातेवर सोपवलेला होता की काही निवडक लोकांच्या निशी अधिक उच्च प्रतलांप्रत आरोहण करायचं का या पृथ्वीवरचे जे समस्त सामान्य जीवांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना बरोबर घेऊन, या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन प्रगत व्हायचं, हा निर्णय प्रकृतीवर त्यांनी सोपवलेला होता. आणि प्रकृतीने अर्थातच निर्णय दिला की नाही, ही सर्वसामान्य जी जनता आहे त्या जनतेला सोबत घेऊन हे कार्य करायचं आहे. आणि म्हणून जे अगदी नजरेच्या टप्प्यात आल्यासारखं दिसत होतं ते काहीसं दुरावलेलं आहे असं आपल्याला इथे लक्षात आलं. एकोणीसशे अडतीस हा सगळा घटनाक्रम आपण पाहिला, महायुद्ध वगैरे वगैरे. श्री अरविंदांचं त्यात महत्त्वाचं योगदान होतं. विरोधी शक्तींना परास्त करण्यामध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं होतं. आणि मग पुढे श्री अरविंद आणि श्री माताजी यांच्यामध्ये एकदा संभाषण असं झालं की आता पृथ्वी चेतनेची तयारी करायची तर कोणाला तरी एकाला देह सोडावा लागेल अशी शक्यता दिसायला लागली. तेव्हा श्री माताजींनी लगेचच तयारी दर्शवली, पण श्री अरविंद म्हणाले की नाही, तुम्ही इथे थांबणं आवश्यक आहे, याचं कारण तुमचा देह यासाठी अधिक सक्षम आहे, तो अधिक लवचिक आहे आणि त्यामुळे अतिमानसाचं अवतरण जे घडायचं आहे ते घडण्यासाठी तुमची आवश्यकता आहे असं त्यांनी माताजींना सांगितलेलं होतं.
आणि पुढे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाच डिसेंबर एकोणीसशे पन्नास या दिवशी श्री अरविंदांनी या अतिमानसाच्या अवतरणाचा त्यांचा जो सगळा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी त्यांनी आपला देह ठेवलेला आहे. श्री माताजी त्यांच्या या देहत्यागाबद्दल सांगता आहेत की त्यांनी त्यांच्या देहामध्ये ही अतिमानसिक शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये एकत्रित केलेली होती आणि जेव्हा त्यांनी त्यांचा देह ठेवला तेव्हा ती सगळी शक्ती त्यांनी त्यांच्या देहातून माझ्या देहामध्ये ही शक्ती संक्रमित केली. आणि श्री माताजी इथे पुढे म्हणतायत की श्री अरविंदांनी जेव्हा स्वतःचा देह ठेवला तेव्हा ज्याला ते माइंड ऑफ लाईट असं म्हणत असत ते त्यांना प्रचितीला यायला लागलं. आता माइंड ऑफ लाईट ही संकल्पना अशी आहे, अगदी आपण जाता जाता ओघात विषय निघालाय म्हणून बोलतो आहोत, की सुपरमाइंड प्रत्यक्ष येण्यापूर्वी जो उन्नत जीव आहे त्याची जी तयारी होत जाते, क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने जी तयारी होत जाते त्यातला एक मधला टप्पा आहे तो म्हणजे माइंड ऑफ लाईट. तेव्हा माइंड ऑफ लाईटचा साक्षात्कार एक प्रकारे माताजींना तिथे झालेला आहे आणि त्या भूमिकेतनं आता त्या कार्यरत झालेल्या आहेत असं आता आपल्या इथे लक्षात येत आहे. श्री माताजी या पृथ्वीवर राहून अतिमानसाच्या अवतरणाचं कार्य करत आहेत, त्याच्यासाठी झटून प्रयत्न करत आहे आणि श्री अरविंद पृथ्वी चेतनेला तयार करण्याचं कार्य उच्च स्तरावर जाऊन पूर्ण करत आहेत. आता पुढे असं झालं, एकतीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न या दिवशी माताजींनी एक संदेश दिला. तो संदेश असा होता की इथून पुढचे चौदा महिने हे बिकट असणार आहेत. हा एक प्रकारे संकेत होता की चौदा महिन्यांनंतर काहीतरी महत्वाची गोष्ट घडणार आहे आणि ती घडू नये म्हणून विरोधी शक्ती आता अधिक सक्रिय होणार आहेत आणि म्हणून हा काळ बिकट असणार आहे हे सांगण्याचा त्यांचा अर्थ होता. एकोणीसशे छप्पन्न साल उजाडलं. दरवर्षीच श्री माताजी वर्षारंभी एक संदेश देत असत आणि एक जानेवारी एकोणीसशे छप्पन्न साली माताजींनी जो संदेश दिलेला होता तो संदेश असा होता, the greatest victories are the least noisy. The manifestation of a new world is not proclaimed by beat of drum. म्हणजे माताजी इथे असं सांगतायत की नवीन जगताचं आविष्करण झालेलं आहे हे ढोलताशे बडवून सांगितलं जात नाही. आता लक्षात घ्या इथे की एक जानेवारी एकोणीसशे छप्पन्न या दिवशी अतिमानसाचं अवतरण झालेलं नव्हतं किंवा नवीन जगत सुद्धा निर्माण झालेलं नव्हतं, ते आविष्कृत झालेलं नव्हतं. आणि तरीही माताजी संदेशामध्ये सांगतायत की the manifestation of a new world is not proclaimed by beat of drum. याचाच अर्थ असा की आता नवीन जगत उदयाला येत आहे, त्याचं आविष्करण होणार आहे, याचा संकेत श्री माताजींना आधीच मिळालेला होता. आणि माताजींनी नंतर एका साधकाला हे सांगितलेलं आहे की वास्तविक पाच डिसेंबर एकोणीसशे पन्नास नंतरच माझ्यामध्ये अतिमानसाच्या कार्याला सुरुवात झालेली होती आणि ते सगळं कार्य व्यक्तिगत स्तरावर क्रमाक्रमाने चालू होतं. पण इथे श्री माताजी सांगतायत की श्री अरविंद यांचं दोन ते तीन वेळेला त्यांना जानेवारी महिन्यामध्ये दर्शन झालं आणि जणू काही ते सांगत होते की आता हे जे अतिमानसाचं अवतरण व्हायचं आहे ते अवतरण व्यक्तिगत स्तरापुरतं मर्यादित असणार नाही, तर ते अखिल पृथ्वीसाठी ते असणार आहे. म्हणजेच आता इथे दोन शब्दांकडे नीट लक्ष पुरवायची आवश्यकता आहे. याचा अर्थ असा होता की हे अवतरण नसणारे तर हे आविष्करण असणारे. इंग्लिश शब्द ह्याला असे आहेत. अवतरणाला इंग्लिश शब्द आहे डिसेंट. अधिमानसाचं आपल्याला आठवत असेल तर बघा, अधिमानसाचं श्री अरविंदांच्या देहामध्ये अवतरण झालेलं होतं, म्हणजे डिसेंट झालेलं होतं. आणि इथे एकोणीसशे छप्पन्न साली अतिमानसाचं नुसतं अवतरण नाही, म्हणजे केवळ फक्त माताजींच्या देहामध्ये ते अवतरण असणार नव्हतं, तर ते मॅनिफेस्टेशन म्हणजे आविष्करण असणार होतं की ज्याचा परीघ हा पृथ्वी एवढा असणार होता, म्हणजे अखिल पृथ्वीला लागू पडेल असं ते आविष्करण होतं. हे श्री माताजींनी नंतर एका शिष्याजवळ बोलून दाखवलेलं आहे. आता ही अतिमानसाच्या आविष्करणाची चाहूल माताजींना जानेवारीपासूनच लागलेली होती हे आपण समजावून घेतलं. आता थोडंसं पुढे जाऊया. तो दिवस उजाडला, तो दिवस होता एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न. नेहमीप्रमाणे दर बुधवारी माताजी प्लेग्राऊंडमध्ये, आश्रमाचं जे प्लेग्राऊंड आहे त्या प्लेग्राऊंडमध्ये त्यांचे व्हेनसडे क्लास म्हणून चालत असत. दर बुधवारी विद्यार्थ्यांना प्लेग्राऊंडमध्ये त्या शिकवत असत आणि त्याच्यानंतर प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम चालत असे. एकोणतीस फेब्रुवारीला बुधवारी ध्यानाच्या दरम्यान त्यांना जो अनुभव आला तो नंतर त्यांनी लगेचच लिहून ठेवलेला आहे. तो अनुभव काय होता तो आपण इथे मुळातनं वाचणार आहोत. मूळ अनुभव इंग्रजीमध्ये आहे, आपण त्याचा मराठी अनुवाद वाचणार आहोत. म्हणजे नेमकं काय घडून आलं या दिवशी हे आपल्या लक्षात येईल. माताजींनी सिंथेसिस ऑफ योगा या ग्रंथामधला एक उतारा वाचून दाखवला होता आणि त्याच्यानंतर प्रश्नोत्तर झाली आणि मग सारे ध्यानस्थ झाले होते. ध्यानाला बसल्यानंतर जे घडलं त्याविषयी माताजींनी असं सांगितलंय, आत्ता या संध्याकाळी दिव्य अस्तित्व अगदी सघन मूर्त स्वरूपामध्ये तुमच्यामध्ये उपस्थित होते. मी जणू सजीव असा सुवर्णाकार धारण केला होता. या विश्वापेक्षाही मी विशाल झाले होते. एका भल्या मोठ्या प्रचंड सुवर्ण दरवाजासमोर मी उभी होते. त्या दरवाजाने जगाला ईश्वरापासून अलग केले होते. मी त्या दरवाजाकडे पाहिले आणि निमिषार्धात मला जाणवले वेळ आली आहे. मी दोन्ही हातांनी एक भला मोठा सुवर्ण हातोडा उचलला आणि जोरात त्या दरवाजावर मारला आणि एका झटक्यात त्या दरवाजाचे तुकडे तुकडे झाले. तेव्हापासून अतिमानसाचा प्रकाश, त्याची शक्ती, त्याची चेतना यांचा लोंढा या पृथ्वीवर अखंडितपणे वाहू लागला आहे. श्री माताजींना जो अनुभव आला तो अनुभव त्यांनी अशा पद्धतीने लिहून ठेवलाय. हे ध्यान सुमारे वीस मिनिटं चाललेलं होतं. एवढी मोठी घटना घडली त्याचं ढोल ताशांनी ते जाहीर केलं गेलं नाही. तिथे उपस्थित असलेल्या कुणालाही त्याची पुसटशी कल्पना सुद्धा आली नाही. इतक्या शांतपणाने तो अनुभव आलेला होता. माताजींनी नंतर असं म्हटलेलं आहे की आश्रमातल्या दोन जणांना आणि आश्रमाबाहेर अगदी पृथ्वीवरती एकाला तर आफ्रिकेमध्ये या अवतरणाचं आगमन झाल्याची चाहूल लागलेली होती. म्हणजे या पृथ्वीवरच्या एकंदर पाच लोकांना फक्त ही अशी काहीतरी महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे याची जाणीव झालेली होती. हा सगळा प्रसंग एक प्रकारे ईशोपनिषदामध्ये जे वर्णन केलेलं आहे त्याच्याशी साधर्म्य राखणारा आहे. हिरण्मयेन पात्रेण हे जे आहे म्हणजे सत्याचं मुख हे एका सुवर्णाच्या आवरणाने झाकलेलं आहे आणि त्यामुळे सत्याचा चेहरा दिसू शकत नाहीये अशी परिस्थिती आहे. लक्षात घ्या, सत्याचा चेहरा हा सुवर्णमय आवरणामुळे झाकलेला आहे आणि जर तो चेहरा आपल्याला बघायचा असेल तर ते सुवर्णमय आवरण, तो पडदा बाजूला व्हावा लागतो असं इथे म्हटलेलं आहे. वैदिक ऋषींचा पण हा अनुभव आहे. ते म्हणतायत की आम्ही सत्य सूर्याच्या दारामधून पलीकडे गेलेलो आहोत. तिथेही दाराचाच उल्लेख येतोय आणि इथे सुद्धा श्री माताजींना जे दिसलेलं आहे ते या जगाला ईश्वरापासून वेगळं करणारा जो दरवाजा आहे तो दरवाजा त्यांच्या दृष्टीस पडलेला आहे आणि श्री माताजींनी एका घावामध्ये तो दरवाजा उघडलेला आहे. हा तो अनुभव आहे. थोडंसं आपण हे समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. आपला भौतिक सूर्य हा सूर्य उदयाला येण्यापूर्वी म्हणजे तो त्याच्या पूर्ण तेजानिशी झळकण्यापूर्वी अगदी अरुणोदयाच्या वेळेला जे सगळं आकाश उजळून निघतं ते किती विलक्षण असतं, ते किती सौंदर्यपूर्ण असतं, किती आकर्षक असतं. आणि तिथे आपल्याला असं वाटतं की अरे सूर्य उगवला. त्यामुळे तिथेच खोळंबून राहण्याची आणि त्यालाच सत्य आहे असं समजण्याची शक्यता असते. काल आपण अधिमानसाच्या संदर्भात हे समजावून घेतलं. पण तो सगळा जो उजळलेला भाग आहे त्यामुळेच खरा सूर्य हा त्याच्या पाठीमागे झाकलेला असतो. हा तो स्वतः जोपर्यंत पूर्णत्वाने उदयाला येत नाही तोवर आपल्याला दिसू शकत नाही. तसं हे सत्यसूर्याचं स्वरूप आहे, अतिमानसाचं स्वरूप आहे, हे इथे आपल्या लक्षात येतं. आणि ते अत्यंत वैभवशाली, निसर्गसंपन्न अशा आवरणाने आजवर झाकलेलं होतं. ते माताजींनी आवरण या प्रसंगातनं दूर केलं आणि सत्यसूर्याचा प्रकाश या पृथ्वीवर यायला लागला. केवढी महत्वाची घटना आहे. समग्र पृथ्वी तत्वाचा तो अंगभूत भाग झालेला आहे आणि त्यामुळे आजवर कधीही नव्हतं असं हे अतिमानसाचं तत्व पृथ्वीच्या गर्भातच पेरलं गेलं, अशी ही मोठी घटना होती. यानंतर साधारणतः एक महिन्यानंतर माताजींनी एक संदेश प्रसृत केला. तो संदेश एक प्रकारे एकोणीसशे चौदा साली त्यांनी जी प्रार्थना लिहिलेली होती त्या प्रार्थनेमध्ये थोडासा बदल करून हा संदेश देण्यात आलेला होता. एकोणीसशे चौदा सालमध्ये माताजींनी जी प्रार्थना केलेली होती त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं, The Lord has willed and thou dost execute. A new light shall break upon the earth, a new world shall be born, and the things that were promised shall be fulfilled. म्हणजे इथे सगळं जे वर्णन आहे ते वर्णन भविष्य काळामध्ये हे सगळं कधीतरी उदयाला यायचं आहे. एक नवीन प्रकाश या पृथ्वीवर उदय पावणार आहे, एक नवीन जगत निर्माण होणार आहे असं त्या प्रार्थनेमध्ये म्हटलेलं होतं. आणि त्याच प्रार्थनेमध्ये किंचितसा बदल करून हा जो संदेश देण्यात आलेला आहे तो संदेश एकोणतीस मार्च एकोणीसशे छप्पन्नला म्हणजे अतिमानसाचं आविष्करण झाल्यानंतर देण्यात आलेला हा संदेश आहे. बघा काय म्हणतात माताजी इथे, Lord thou has willed and I execute. A new light breaks upon the earth, a new world is born. The things that were promised are fulfilled. परमेश्वरानी इच्छा व्यक्त केली, परमेश्वरानी संकल्प केला आणि मी त्याची अंमलबजावणी केली. एक नवीन प्रकाश या पृथ्वीवर प्रस्फुटित झाला आहे, एक नवीन जग जन्माला आलेलं आहे आणि ज्या गोष्टींचं अभिवचन देण्यात आलेलं होतं त्या आता प्रत्यक्षात उतरलेल्या आहेत असं श्री माताजींनी इथे घोषित केलेलं होतं. या दिवशी अतिमानसाचा प्रकाश, अतिमानसाची शक्ती आणि अतिमानसाची चेतना ही आविष्कृत झाली होती असं श्री माताजींनी सांगितलेलं आहे. आणि पुढे चोवीस एप्रिल एकोणीसशे छप्पन्न या दिवशी माताजींनी पुन्हा एक संदेश दिलाय आणि तो संदेश असा होता, The manifestation of the supramental upon earth is no more a promise but a living fact, a reality. It is at work here, and one day will come when the most blind, the most unconscious, even the most unwilling shall be obliged to recognize it. अर्थ थोडक्यात समजावून घेऊया. या पृथ्वीवर अतिमानसाचं आविष्करण ही गोष्ट केवळ नुसती अभिवचन नाहीये, तर ती जिवंत वस्तुस्थिती आहे. आणि आता अतिमानस इथे म्हणजे पृथ्वीवर कार्यरत झालेलं आहे आणि एक ना एक दिवस असा येईल की जेव्हा अत्यंत जो अंध व्यक्ती आहे, ज्याला कशाचीच जाणीव नाही किंवा ज्याला हे काही जाणून घेण्याची इच्छाच नाही, अशा व्यक्तीला सुद्धा ते अतिमानस इथे आविष्कृत झालेलं आहे हे पटेल, असं माताजी म्हणत आहेत. इतकं ते सुस्पष्ट असेल. श्री अरविंद आणि श्री माताजी यांचं जे जीवित कार्य आहे तेच एक प्रकारे इथे त्यांनी सांगितलेलं आहे. ते आपण इथे वाचूया. माताजी म्हणतायत, श्री अरविंदांनी मानवी देहामध्ये अतिमानसिक चेतना अवतरित केली आहे आणि त्यांनी आपल्याला केवळ अनुसरण करण्याच्या मार्गाचे स्वरूप आणि ध्येयाप्रत पोहोचण्यासाठी आचरणात आणाव्या लागणाऱ्या पद्धतीचे स्वरूपच उघड करून दाखवले आहे असे नाही, तर स्वतःच्या वैयक्तिक साक्षात्काराद्वारे त्यांनी आपल्यासाठी एक उदाहरण घालून दिले आहे. अतिमानसिक चेतना मानवी देहामध्ये अवतरित करणे ही गोष्ट करता येणे शक्य आहे आणि ती करण्याचा काळ आता आला आहे याचा पुरावाच त्यांनी आपल्याला दिलेला आहे, असं श्री माताजींनी श्री अरविंदांविषयी आणि त्यांच्या जीवित कार्याविषयी किंबहुना स्वतःच्याही जीवित कार्याविषयी अप्रत्यक्षरित्या हे सांगून दिलेलं आहे. तेव्हा आता हे सगळं जाणून घेतल्यानंतर श्री अरविंद आणि श्री माताजींनी आपलं संपूर्ण जीवन या कार्यासाठी समर्पित केलं हे आपण जाणून घेतलं. आता या सगळ्यामध्ये आपली भूमिका काय असणार आहे, आपल्याला ह्यामध्ये काही करता येण्यासारखं आहे का, हे सगळं आपण उद्याच्या भागामध्ये समजावून घेणार आहोत. आज आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.